माझ्याकडे जवळजवळ 110 किलोपासून ते खालीपर्यंत असे एकदम स्थूलपणा घेऊन आलेल्या, म्हणजे नुकत्याच लग्न झालेल्या किंवा ज्यांना मुलं होत नाहीत आणि ज्या किशोरवयीन मुली आहेत, तर असे बरेच पेशंट्स येतात. स्पर्म आणि ओव्हुलेशन चांगलं व्हायला पाहिजे, जे PCOSमध्ये थोडंसं होत नाही. मी त्यांना एकच गोष्ट सांगते की तुम्ही पहिल्यांदा जा, एक महिना <laughs> आपलं वजन कमी करून या. याचा सगळ्यात महत्त्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे वजन कमी करणं, वजन कमी करणं, वजन कमी करणं.
नमस्कार, आजच्या हेल्थ टॉकच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हल्ली तरुण मुली एक तक्रार करतात की त्यांना PCODचा त्रास आहे, PCOSचा त्रास आहे. म्हणजे काय, तर मासिक पाळीच्या वेळेस खूप पोटात दुखतं, मासिक पाळीच्या वेळेस खूप अंगावरनं जातं, क्लॉट्स पडतात, अशा तक्रारी त्या करतात. आणि या व्यतिरिक्त चेहऱ्यावर केस येतात, जास्त ग्रोथ आहे, अशा पद्धतीच्या तक्रारी घेऊन मुली डॉक्टरांकडे जातात, ब्युटिशियनकडे जातात. जेव्हा त्या गायनेकोलॉजिस्टकडे जातात, स्त्रीरोगतज्ञांकडे जातात, तेव्हा त्यांना PCOD, PCOS असं नाव दिलं जातं. अर्थात हे आजार जे आहेत ते आत्ताच समोर यायला लागले आहेत का? हे आजार लाईफस्टाईलशी निगडीत आहेत का? आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की हे PCOD, PCOS होऊ नयेत म्हणून नेमकं काय करावं, नेमकं हे आजार म्हणजे काय आहेत आणि हे आजार कुठल्या वयात अधिक बळावतात, याच्यावरचे उपाय काय आहेत, नुसत्या खाण्याने आणि काही लाईफस्टाईलमधल्या चेंजेस केल्यामुळे हे आजार दूर राहू शकतात का, या सगळ्याबद्दल आपल्याला आजच्या या एपिसोडमध्ये चर्चा करायची आहे. आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत डॉक्टर राजश्री कटके. डॉक्टर राजश्री कटके या वरिष्ठ प्राध्यापक आहेत आणि त्याचबरोबर स्त्रीरोगतज्ञ आहेत. सेंट जॉर्जेस हॉस्पिटल आणि जे जे हॉस्पिटलमध्ये त्या भेटतात रुग्णांना. पण डॉक्टर राजश्री कटके यांची आणखीन एक ओळख सांगितली पाहिजे, ते म्हणजे की मी जेव्हा त्यांना भेटायचं तेव्हा कामा हॉस्पिटलमध्ये प्रेग्नन्सी म्हणून आलेल्या महिलांच्या पोटातले मोठ्या आकाराचे, मोठ्या वजनाचे गोळे त्या काढायच्या. आणि अनेकदा ज्यांना अशाच पद्धतीच्या तक्रारी होत्या, मासिक पाळीमध्ये अतिरक्तस्राव होणं, त्याचबरोबर लघवीला जास्त होणं किंवा मग प्रेशर येणं लघवीला, अशा पद्धतीच्या तक्रारी येणाऱ्या महिला त्यांच्याकडे यायच्या. आणि त्यांची म्हणजे एक स्पेशालिटी सांगितली जाते की अशा मोठ्या वजनाच्या जे ट्युमर्स आहेत त्या त्या काढायच्या. तसंच नॅशनल आणि इंटरनॅशनल जे काही सायन्स पब्लिकेशन्स आहेत त्याच्यामध्ये त्यांनी 100हून अधिक स्वतःचे रिसर्च पेपर जे आहेत ते पब्लिश केलेले आहेत. या व्यतिरिक्त अनेक कॉन्क्लेव्हजमध्ये त्या त्या वेगवेगळ्या विषयांवर आपले रिसर्च पेपर प्रेझेंट करत असतात. तसंच आणखीन त्यांची एक ओळख द्यायची म्हणजे की शहर आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या कॅम्प भरवत असतात, शिबिर भरवत असतात, महिलांचं आरोग्य यासाठी त्या काम करत असतात. अगदी डॉक्टर, स्वागत आहे तुमचं आजच्या या आमच्या Mumbai तकच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
डॉक्टर, खरं तर PCOD आणि PCOS आमच्यासाठी म्हणजे आम्हाला दिसतात ह्या दोन्ही गोष्टी सारख्या. साधारण महिला मुली तक्रारी सेमच करतात, पण हे PCOD किंवा PCOS म्हणजे सांगायचं झालं तर पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज म्हणून PCOD असं आपण गुगलवर केल्यावर मिळतं. PCOS म्हणजे काय तर पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. आम्हाला ह्यातला काही फरक कळत नाही. या दोघांमध्ये फरक असतो की या दोन्ही गोष्टी एकच असतात?
कसं आहे, पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम आणि पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज म्हणजे आपण खरं तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्याचा विचार न करता जर समजा आपल्याला असा कधी रिपोर्ट येतो तेव्हा आपण जेव्हा तज्ज्ञाकडे जातो तेव्हा ते खरं तर म्हणजे ते सोनोग्राफीवर त्या गोष्टी दाखवलेल्या असतात की म्हणजे सोनोग्राफी एकदा केल्यानंतर ओव्हरीच्या बाजूला छोट्या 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 अशा सिस्ट असतात, त्याला पॉली म्हणजे मेनी, मेनी म्हणजे खूप खूप अशा सिस्ट एका लाईनीमध्ये पेरिफेरीला असतात, त्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन पिक्चर म्हणतो अल्ट्रासाऊंडमध्ये. पण कसं झालं आहे की आजकाल खूप याचा अवेअरनेस सोनोग्राफी केल्यामुळे त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस ते तज्ज्ञाकडे जातात तर त्यांना असं वाटतं की पॉलिसिस्टिक म्हणजे, आणि त्याच्याबद्दल बरेच सारे गैरसमज पण आहेत की जसं पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज काय आणि पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम काय. तर सिमिलरली ते एकच टर्मिनॉलॉजीसारखे आहे की ज्याच्यामध्ये थोडे कॉम्पोनंट इकडे आणि तिकडे जातात. पण मेन महत्त्वाची जी तक्रार येते ज्यांनी पेशंट येतो आपल्याकडे, तर ही जी समस्या जास्त प्रमाणात जी बघायला मिळते ती किशोरवयीन किंवा अडोलसंट मुलीमध्ये आणि दुसरं रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये, म्हणजे जेव्हा तरुण स्त्री आहेत त्याच्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये जर पाहिलं की याचे काय कॉम्पोनंट्स आहेत, कसा पेशंट तो आपल्याकडे येतो, तर पेशंटला जेव्हा अनियमित पाळी असते की याच्यामध्ये काय होतं की हार्मोनल जे आहे ते इम्बॅलन्स होतं, म्हणजे असंतुलित हार्मोन्स असतात आणि ह्या सगळ्या असंतुलित हार्मोन्समुळं त्यांची पाळी ही अनियमित होते. अनियमित होते म्हणजे काय, तिला म्हणजे नॉर्मली जर 28 दिवसाचं सायकल असेल तर तिचं 30 दिवसाचं, 35 दिवसाचं किंवा पुढे एक एक महिना, दोन दोन महिना अशी ती पाळी येत नाही. आणि ती पाळी नाही आल्यानंतर मग जेव्हा पाळी जेव्हा येत नाही आणि नंतरची जी पाळी आलेली असते तेव्हा मग त्या पाळीमध्ये कधीतरी जास्त जाणं किंवा काही काही मुलींना पाळीमध्ये कमी जाणं, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इथंभूत असतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपण पण सांगितलात की मुलींना काय होतं की वजन खूप वाढल्यासारखं जातं, पोट वाढतं, वजन वाढतं, त्याच्यानंतर मग तिच्या चेहऱ्यावरती लय येते, लव लव ज्याला आपण म्हणतो की म्हणजे मिशीसारखा हे, किंवा अंगावर खूप केस वाढतात आणि त्यामुळे मग त्या खूप त्रस्त होतात आणि मग त्या डॉक्टरांकडे आणि नेहमी कसं आहे की तरुण वर्गातल्या मुलींना मग ते थोडंसं बॉडीमध्ये त्यांचं त्यांनाच वाटतं की बाबा की आपली फिगर थोडीशी व्यवस्थित नाही, किंवा त्या जर समजा सामाजिक शाळेमध्ये गेल्या किंवा सामाजिक कुठल्या प्रोग्रामला गेल्या तर त्यांना ते चेहऱ्यावर आलेले केस वगैरे तर त्यांना ते जास्त प्रमाणात अवघड वाटतात.
हां हां पोट वाढतं.
तर अशी ही एक कन्सेप्ट आहे. दुसरी, आता ज्या तरुण वर्गातल्या ज्या स्त्रिया आहेत की ज्याच्यामुळे त्यांच्यामध्ये पण हे हार्मोन्स असंतुलित होतात आणि PCOD, PCOS सारखी समस्या येते आणि मग त्यांना वंध्यत्वामध्ये थोडंसं त्यांना काळजीपूर्वक ट्रीटमेंट घेऊन वगैरे आपल्याला ते त्याच्यामध्ये तसे त्यांना उपचार करता येतो.
हां हां म्हणजे तुम्ही असं म्हणताय की म्हणजे मुलींमध्ये पाळीचा प्रॉब्लेम होतो तेव्हा त्या येतात आणि जनरली पाळीचा प्रॉब्लेम असेल नसेल तरी सुद्धा जेव्हा लग्न झालेलं असतं, जेव्हा कन्सीव्ह करण्याची वेळ येतो, तर त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणींमध्ये लक्षात येतं महिलांमध्ये.
हो हो हो. हम्म हम्म. एक की महिलांमध्ये लक्षात येतं.
हां.
तर आता आपल्याला जर बघितलं तर की म्हणजे कशा प्रकारे आपण याला म्हणजे यामध्ये कुठल्या प्रकारच्या तपासण्या वगैरे केल्या पाहिजेत? हां.
मला आपण तपासण्यांकडेच येऊयात, पण म्हणजे तुम्ही आता वयाचा उल्लेख केलात आणि महिलांचा उल्लेख केला, कुठली समस्या असल्यावर येता हे कळलं, पण साधारण मुलींच्या म्हणजे किशोरवयीन मुलींच्या आयुष्यामध्ये पाळी आल्यानंतर ही गोष्ट लक्षात येते, पण पाळीच्या आधी ही गोष्ट लक्षात येऊ शकते का?
हं, हं, हं. नाही, आता कसं आहे की याच्यामध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर तिचं वजन अतिरिक्त वाढणं, की म्हणजे काही जर समजा मुलींचं वजन जर खूप अतिरिक्त वाढत असेल आणि त्याच्यानंतर मग तिला जर समजा पाळी आली, की ज्याला आपण म्हणतो पहिल्या वेळेस जी पाळी येणं त्याला मेनार्की म्हणतो आपण, आणि या पाळीनंतर मग तिला सतत अनियमित होणं किंवा तिची स्थूलपणा वाढणं, पोट वाढणं, चरबी वाढणं म्हणजे मागच्या भागामध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला म्हणजे नंतर अशा मुली येतात की नाही आज आपण बघितलं की 10-11 वर्षापासून म्हणे मॅडम यांचं खूप वजनच वाढतं, आणि मग ती समस्या नंतर पाळी आल्यानंतर मग ती समस्या आपल्याला ती निदर्शनास येऊ शकते.
म्हणजे असं म्हणू शकतो का की लठ्ठपणाकडे आपण जर लक्ष नाही दिलं मुलींनी विशेषत्वानं, म्हणजे मुलांनीही द्यायला हवं, पण मुलींच्या आयुष्यामध्ये पाळी यायच्या आधी जर का लठ्ठपणा वाढताना दिसत असेल तर PCOD किंवा PCOSचा त्रास होऊ शकतो, याची काळजी ही पालकांनी घ्यायला हवी, मी जर चुकत नसेल तर.
हो. हो, आता काय झालंय की याच्यावर जर आपण सांगायचं म्हणलं तर कसं आहे की लठ्ठपणा हे या मुलामध्ये मुलीमध्ये खूप प्रमाण आहे. तर ते का प्रमाण आहे, तर बेसिकली एक तर आपण बघितलं की आपले सगळे जे मैदानी खेळ आहेत ते आता कमी झालेले आहेत, सगळे बैठे खेळ आहेत. त्याच्यानंतर खूप दिवसभर ते टेक्नॉलॉजीमध्ये असतात आणि त्याच्यामध्ये ते सगळे काम करतात. आणि खाणं जर आपण बघितलं तर आज आपण भाजी, भात, पोळी, वरण खाणारे म्हणजे तरुण वर्गातली मंडळी ही खूप कमी आहे. तर त्यांना ते सगळं बर्गर, पिझ्झा, फ्रेंच फ्राईज, त्याच्यानंतर खूप तळलेले, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. एक तर तुम्ही खूप तळलेलं खाता, ते शरीरामध्ये ते खूप चरबीयुक्त पदार्थ जातात. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काही शरीराला तो व्यायाम नसतो आणि व्यायाम नसलं आणि बसून आहे सगळं, म्हणजे मुलं अभ्यास करतानाही बसून करतात, कॉम्प्युटरवर पण खूप आहे, त्याच्यानंतर सगळ्या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात आणि त्याच्यामध्ये ते बसून बसून त्यांचं वजन वाढल्या जातं. आणि हेच जे वजन वाढल्या जातं तर ह्या दोन गोष्टीमुळे शरीरामधले, मुलगा असो मुलगी असो, पण त्यांच्या शरीरातले जे हार्मोन्स असतात तर त्या हार्मोन्समध्ये आपल्याला संतुलन निर्माण होतं आणि मग थायरॉईडसारखे आजार, त्याच्यानंतर PCOD सारखे आजार किंवा आणखीन दुसरे काही ग्रंथीचे आजार हे होऊ शकतात.
म्हणजे हार्मोनल जे आजार आहेत तर त्याच्यासारखा हा PCOD PCOSचा आजार आहे.
हो हो.
जसं तुम्ही मॅडम म्हणालात की आता म्हणजे किशोरवयीन मुलं आणि महिलांमध्ये सुद्धा म्हणजे वंध्यत्वाची समस्या झाल्यावर साधारण लक्षात येतं, पण म्हणजे असं कोणत्या कोणत्या वयामध्ये जेव्हा अशा पद्धतीचं PCOD किंवा PCOSचे त्रास झाला अचानक, तर मग त्याचे लक्षणं वेगवेगळी असतात का? म्हणजे तुम्ही वंध्यत्वाचं महिलांमध्ये सांगितलं, ज्या तरुण वयात ज्यांना बाळ होत नाही तेव्हा लक्षात येतं, पण किशोरवयीन मुलींमध्ये तुम्ही सांगितलं की म्हणजे पिरियड्स येण्याच्या आधी जाडी वाढते, पण मग समजा ज्यांचं बाळपण झालेलं आहे, ज्यांचं लग्नही झालेलं आहे, मग वृद्धापकाळात सुद्धा PCOD PCOSचा त्रास होऊ शकतो का?
हम्म, हम्म. जनरली कसं आहे की मध्यम वर्गाच्या ज्या स्त्रिया आहेत, समजा आपण जर बघितलं पाळी जाण्याच्या अगोदरच्या पण, म्हणजे समजा आपण एक 35 ते 40 नाही 35 आणि 40च्या याच्यामध्ये प्री मेनोपॉज आपण नाही म्हणायला पाहिजे, पण ज्यावेळेस रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप आहे की ज्याच्यामध्ये समजा आता वय आपण बघितलं तर 35पर्यंत किंवा 40पर्यंत, अशा वेळेस जेव्हा हार्मोन्स, खूप सारे हार्मोन्समध्ये बदल होतात आणि स्थूलता निर्माण होते, त्याच्यामध्ये असं एक पिक्चर आपल्याला सोनोग्राफीमध्ये दिसू शकतं.
मेनोपॉजच्या आधीच्या, प्री मेनोपॉजच्या.
तर अशा स्त्रिया मेनली ह्या पाळीमध्ये अनियमितपणा, त्याच्यानंतर पाळीमध्ये नंतर खूप दिवस दिवस पाळी न येणं, त्याच्यानंतर अंगावरून जाणं किंवा पाळी येत असेल तर कमी जाणं, ह्या अशा समस्या उद्भवत असतात. आणि मग आपण सोनोग्राफी करतो तेव्हा ते आपल्याला लक्षात येतं की मग तसे अशा छोट्या छोट्या सिस्ट असतात, त्याला आपण म्हणतो पॉलिसिस्टिक ओव्हरी किंवा पॉलिसिस्टिक ओव्हरी. आणि मग त्याच्यानंतर क्लिनिशियन्स डॉक्टर म्हणतो की हे PCOD सारखं पिक्चर आहे, PCOS सारखं पिक्चर आहे. मग त्यानंतर नुसतं आपण नुसत्या सोनोग्राफीवर किंवा नुसता त्यांना त्रास होतो म्हणून PCOD किंवा PCOS म्हणायचं नाही, तर आपण त्याच्यासाठी काही हार्मोन्सच्या टेस्ट करतो आणि त्या महत्त्वाच्या टेस्ट असतात की जसं FSH ज्याला आम्ही म्हणतो फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन किंवा LH म्हणजे ल्युटिनायझिंग हार्मोन.
ओके.
तर नेहमी बॉडीमध्ये प्रत्येक स्त्रियांच्या याचं एक बॅलन्स असतं FSH आणि LH. तर हा जो बॅलन्स जर बिघडला की मग अशी समस्या ती उद्भवते. तर त्यामुळे नुसत्या ह्याच्यावरती म्हणजे हे अशा जर समजा अनियमित पाळीने आल्या तर म्हणजेच PCOS आणि PCOD नाही आहे, तर त्याच्यासाठी कुठे आपण थायरॉईडचे आजार आहेत का किंवा प्रोलॅक्टिनसारखं, कधी कधी आजकाल आपण पाहतो की प्रोलॅक्टिनचा हार्मोन्स पण जास्त वाढलेलं असतं, त्याच्यामुळं पण पाळीमध्ये अनियमितता येते. तर अशी बरीच कारणं असतात, तर त्याच्यामुळे आपण त्याकडे फार मला वाटतं जे तज्ज्ञ सांगतात ते बघितलं पाहिजे. आज आपण पाहिलं की आपल्याकडे थोडंही काही आलं की आपण ते गुगलवर टाकतो आणि आपण ते पाहतो आणि त्याच्यामुळे मग प्रत्येकच आता पेशंट आला तो बऱ्याच वेळेस म्हणतो की नाही म्हणे मॅडम, मग आम्हाला कॅन्सर होईल का, आम्हाला मुलं होणार नाहीत का, हे म्हणजे अशा गोष्टी होतात.
बरोबर आहे. हां, यायचंच आहे आपल्याला त्या मुद्द्याकडे.
तर मला असं वाटतं की तुम्ही ही काय फार मोठी गंभीर समस्या नाही आहे आणि याला उपचार पण आहेत.
तुम्ही FSH आणि LHचा उल्लेख केला, जे ब्लड टेस्ट आहेत.
हं,
पण डॉक्टर, म्हणजे अनेकदा असं होतं, म्हणजे आत्ता खरं तर डॉक्टर्सकडे आपण जाताना खूप विचारपूर्वक जावं लागतं.
हं,
डॉक्टर थेट म्हणजे जसं पिरियड्स उशिरा येत आहेत, पिरियड्समध्ये जास्त रक्तस्राव होतोय किंवा मग शरीरावर हेअर ग्रोथ जास्त आहे, तर मग लगेच pcod pcos असा निष्कर्ष काढून मोकळे होतात.
हं, हं.
पण जर एखाद्या व्यक्तीला खरोखर याचं निदान करायचं असेल तर सिस्टमॅटिक पद्धतीने कशी स्टेप असू शकेल डॉक्टरकडे गेल्यानंतर, म्हणजे टेस्टच्या आधी, टेस्टच्या कुठल्या टेस्ट केल्या जातील आणि टेस्ट नंतर कसं असेल उपचार?
बरोबर आहे. हं. हो, हो, हो. तर कसं आहे माहिती आहे का, जेव्हा पेशंट असा येतो तेव्हा आपल्याला एक लक्षात येतं की समजा वजन वाढलेलं आहे, चेहऱ्यावरची एक केस आलेले आहेत, तर आणि किंवा स्थूलपणामुळं त्यांना मध्ये कधी-कधी म्हणजे असं मेंटली पण त्या थोड्याशा डिप्रेस असतात.
ओके.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेस कॉलेजला न जाणं किंवा त्याच्यामध्ये अभ्यासामध्ये लक्ष न घालणं, म्हणजे हा काही PCODशी संबंधित नाही आहे, पण PCOD झाल्यानंतर किंवा अशी ओबेसिटी झाल्यानंतर डेफिनेटली त्यांचा त्यांच्या मनावर परिणाम होतो. कारण आपण बघितलं की त्या समाजात असतात, दुसऱ्या मुलींना बघतात, ते मग त्या वयामध्ये त्यांना ते तशी फिगर असावी असं वाटतं. त्याच्यानंतर मग अभ्यासाच्या बाबतीत पण त्याच्यात कॉन्सन्ट्रेशन देणं, तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपल्याला याचं उपचार करून घेणं फार गरजेचं आहे. ते तज्ज्ञांना दाखवून आपण केलं पाहिजे, हार्मोनच्या टेस्ट करून घेतल्या पाहिजे, सोनोग्राफी करून घेतली पाहिजे आणि आपण एका निदानापर्यंत येऊन पोहोचतो. आणि ह्या निदानापर्यंत आल्यानंतर पोहोचल्यानंतर मग आपल्याला त्याच्यावर उपचार करणं सहज शक्य होतं.
तुम्ही जसं म्हटलात त्याप्रमाणे आता आपण फक्त टेस्टबद्दल बोलूयात. सोनोग्राफी म्हणजे थेट डॉक्टर टेस्टिंग हा सुद्धा एक चॅलेंजिंग भाग झालेला आहे.
हं, हं, हं,
आणि जनरली आपल्या वजायनल गोष्टीशी संबंधित, म्हणजे पाळीशी संबंधित असल्यामुळे सुद्धा वजायना किंवा मग आपली प्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे त्याच्याशी संबंधित अगदी पोट आणि पुढचा जो शरीराचा भाग आहे त्याचा, तर तपासणी करत असताना डॉक्टर कुठल्या गोष्टींची तपासणी करतात, म्हणजे शारीरिक तपासणी जेव्हा करायची असते, कारण किशोरवयीन मुलींचा याच्यामध्ये सहभाग होतो म्हणून मी हा प्रश्न विचारते.
हं. हो, बरोबर. बरोबर आहे की जेव्हा मुली लहान मुली किंवा किशोरवयीन मुली आपल्याकडे येतात तेव्हा आपण त्यांची सगळी हिस्ट्री घेतो. त्याच्यानंतर आपण जनरल एक्झामिनेशन करतो की ज्याच्यामध्ये तिला काही ॲनिमियाचा त्रास आहे का नाही ते बघतो, किंवा आणखीन थायरॉईडमध्ये गळ्यामध्ये थायरॉईडचं स्वेलिंग आहे का नाही ते पाहतो आपण. आणि पोटाची तपासणी, पोटामध्ये काही तुम्हाला गाठ लागते का किंवा काही लागतं, वरून तपासणी करतो.
किशोरवयीन मुलीमध्ये त्यांचं लग्न न झाल्यामुळे किंवा त्यांचा ते संबंध त्यांचे न आल्यामुळे आपण जे खालच्या ज्या टेस्ट असतो, per speculum and internal examination, per speculum किंवा पर वेजायनल एक्झामिनेशन आपण ते करत नाही.
Internal state, हे महत्वाचं आहे.
ते योग्यही नाही आणि ते कायद्यानेही योग्य नाही, तर त्यामुळे ते आपण करत नाही. आणि त्याच्यानंतर मग आपण आपल्याला लक्षात येतं की म्हणजे या मुलींना की म्हणजे हार्मोन इम्बॅलन्स झाला असेल हे आपल्या लक्षात येतं. आणि मग त्याच्यानंतर मग आपण सोनोग्राफी करायची. सोनोग्राफीमध्ये पण दोन प्रकार असतात. एक वरून ट्रान्स ॲबडॉमिनल सोनोग्राफी की ज्याचा प्रोब आपण वरती पोटावरून फिरवून होतो, आणि दुसरी मधून तपासणी असते. पण ती मधली तपासणी आपण ह्या किशोरवयीन मुलीमध्ये करत नाही.
लग्न झालेल्या, ती लग्न झालेल्या महिलांची करतात.
त्याच्यामुळे ती लग्न झालेल्या महिलांची जर समजा आवश्यक वाटल्यास कधी कधी काय होतं की म्हणजे पोटावरही जर सोनोग्राफीचा तो ट्रान्सड्युसर प्रोब ठेवल्यानंतर जर समजा त्यांना लक्षात येत नसतील काही गोष्टी आणि त्यांना वाटलं मधून करायची, तर मग डॉक्टर स्त्रियांची कन्सेंट घेऊन त्यांना समजावून सांगून मग ते घेतात त्याच्यामध्ये.
हां, हे मुद्दामून आपण सांगण्याचा म्हणजे डॉक्टरांकडनं सांगून घेतलं ते म्हणजे कायदेशीरदृष्ट्या सुद्धा PCOD आणि PCOSचे त्रास होत असताना अनेकदा अशा समस्या असतात महिलांना, ते म्हणजे की आपल्या शरीराला हात लावला जाईल तो कशा पद्धतीने लावला जाईल.
हं. हं.
आणि विशेष म्हणजे अनेकदा डॉक्टर किंवा मग अशा जे डॉक्टर्स आहेत जे याच्याबद्दल अवेअरनेस करतात ते सांगतात की जेव्हा अशा पद्धतीने किशोरवयीन मुली डॉक्टरांकडे जातात तेव्हा महिला डॉक्टर असेल किंवा मग पुरुष डॉक्टर असेल, आईनं शक्यतो मुलीबरोबर तिथं तपासणीच्या वेळेस असणं गरजेचं आहे. मला वाटतं की डॉक्टर सुद्धा ही गोष्ट मान्य करतील.
हो, मुली म्हणजे आई असेल तर बऱ्याच वेळेस मुलींना असं वाटतं किंवा की आपण एकटेच आहोत किंवा आपले स्टाफ नर्स असतात, जर समजा जेंट्स डॉक्टर तपासत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचं पालन केलं जातं आणि ते खरं नियमानुसार आहे, कायद्यानुसार आहे, नैतिकतेनुसार. म्हणजे तिला ते कम्फर्टेबल वाटलं पाहिजे डॉक्टरकडे गेल्यानंतर आणि अनावश्यक म्हणजे गोष्टींचा तिच्यामध्ये गैरसमज निर्माण होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची दक्षता घेणं खूप गरजेचं आहे.
डॉक्टर, PCOD आणि PCOS जेव्हा होतं तेव्हा आता सगळ्यांना असं वाटतं की मग उपचार काय करायचे, म्हणजे जसं तुम्ही म्हटलात की उपचार आहेत त्याच्यावर घाबरून जायचं कारण नाही, पण मग उपचार काय करायचे?
हं.
डायरेक्ट औषधं घ्यायला लागायची आणि भरपूर औषधं घ्यावी लागतात का? कारण अनेकांची भीती असते ते म्हणजे की आता भरपूर औषधं घ्यावी लागतील किंवा मग डायरेक्ट ऑपरेशन करावे लागतील, कारण त्याच्यामध्ये छोटे सिस्ट असतात. सिस्ट म्हणजे एक आपण गोळे गोळे आपण असं म्हणूयात शरीरामध्ये ओव्हरीला झालेले, तर त्यामुळे असा अनेकांचा गैरसमज होतो.
हं. हं.
तर हे औषधांनी बरं होणार आहे का? औषधांनी याच्यावर कंट्रोल होऊ शकतो का? आणि किती औषधं घ्यावी लागतात साधारण?
अतिशय चांगला प्रश्न आहे. माझ्याकडे आज म्हणजे जवळजवळ 30 वर्षाची माझी प्रॅक्टिस आहे आणि म्हणजे मी काम करते या फील्डमध्ये. माझ्याकडे जवळजवळ 110 किलोपासून ते खालीपर्यंत असे ते असे एकदम स्थूलपणा घेऊन आलेल्या, म्हणजे नुकत्याच लग्न झालेल्या किंवा ज्यांना मुलं होत नाहीत आणि ज्या किशोरवयीन मुली आहेत, तर असे बरेच पेशंट्स येतात, आलेले आहेत. मी त्यांना एकच गोष्ट सांगते की तुम्ही पहिल्यांदा जा, एक महिना <laughs> आपलं वजन कमी करून या. म्हणजे वजन कमी करतात. बेसिकली काय माहिती आहे का, स्थूलपणा जेव्हा होतो तेव्हा ते ते जे आपलं फॅट आहे त्या चरबीमध्ये इस्ट्रोजन नावाचं जे काही हार्मोन्स असतं त्याला ते पेरिफेरीला त्याचं मेटाबॉलिझम पण होतं आणि त्याची परत जे इस्ट्रोजन वाढतं त्याच्यामुळे बऱ्याच अशा गोष्टींचा आणखीन त्रास होतो, हार्मोनल इम्बॅलन्सेस होतात इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, FSH, LHमध्ये. तर त्या जर त्यात याचा सगळ्यात महत्त्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे वजन कमी करणं, वजन कमी करणं, वजन कमी करणं. आता नुसतं वजन कमी करून नाही चालत, तर आहार पण महत्त्वाचा आहे. तर ते आहारामध्ये मला त्यांना एक चांगलं सांगायचं आहे की तुम्ही खूप तळलेले पदार्थ किंवा ते समजा नेहमी नेहमी पिझ्झा, बर्गर, त्याच्यानंतर मग ते फ्रेंच फ्राईज ज्याच्यामध्ये अतिशय तेल आहे, तर त्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही म्हणजे सीझनल फळं ज्याला म्हणतो किंवा पालेभाज्या आहेत, तर ह्या गोष्टी आपण त्या खाल्ल्या पाहिजेत. आणि खूप सारख्या पेस्ट्रीज, केक आहे ना आजकाल म्हणजे खूप खाल्ल्या जातं. म्हणजे एखाद्या वेळेस ते खाणं गोष्ट वेगळी आहे, पण तोच आपला आहार होणं तर हे काही योग्य नाही. या सगळ्या गोष्टीमुळे आपण आपल्या शरीरातल्या जे हार्मोन्स आहेत त्याला आपण ते सगळं असंतुलित करतो. तर आहार खूप महत्त्वाचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती एक्झरसाईज. एक्झरसाईज, आता एक्झरसाईज मुलं म्हणतात काय केलं पाहिजे, तर मुली म्हणतात, तर त्यांना तुम्ही जिमला जाऊ शकता, स्विमिंग करू शकता किंवा दोऱ्यावरच्या उड्या मारू शकता किंवा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आठवड्यामध्ये तुम्ही कमीत कमी एक 150 मिनिट किंवा रोज 40 मिनिट चाललं किंवा थोडं एक 15-20 मिनिट रनिंग केलं किंवा तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, हे सगळं आपल्या शरीरामध्ये आहे आणि हे सगळं स्थूल आहे आणि ही सगळी चरबीमुळे पण हार्मोनल इम्बॅलन्सेस होतात. कितीही त्याच्यात गोळ्या खाऊन त्याचा काही फार उपयोग नाही. त्याच्यामुळं आपलं वजन कमी करा, अतिरिक्त वजन वाढू देऊ नका. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही एक्झरसाईज करा. एक्झरसाईज जेव्हा करतो आपण तेव्हा आपल्या शरीरामध्ये ते सगळं चलन होतं आणि सगळी ॲक्टिव्हिटीज होतात आणि त्याच्यामध्ये सेल्स सगळ्या असे ऊर्जा निर्माण होते आणि त्यातला जो आपले जे हार्मोन्स आहेत, जे पॉझिटिव्ह हार्मोन्स आहेत, जे सिरोटोनिन आहेत, ऑक्सिटोसिन आहेत, तर ते हॅपी हार्मोन्स पण आपल्यामध्ये ते सगळे येतात. आणि काय होतं की हा जो इम्बॅलन्स आहे तो इम्बॅलन्स तो करेक्ट होतो.
म्हणजे सगळ्यात आधी औषधोपचारांमध्ये सगळ्यात पहिले तर वजन कमी करणं आहे.
म्हणजे हो हो, वजन कमी करणं, त्याच्यानंतर मग आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणं, योग्य तो संतुलित आहार घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबरोबर मग ह्या औषधाचा रोल येतो. तर त्यामुळे आता औषधामध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये आपण हार्मोन्स ज्या पद्धतीचे डेफिशियंट आहेत त्याप्रमाणे आपण ते हार्मोन्स देतो. त्याच्यात वेगळ्या वेगळ्या कॉम्बिनेशनच्या हार्मोन्सच्या टॅबलेट्स आहेत.
ओके.
तर माझं तर वैयक्तिक मत आहे असं की मी खूप चांगले रिझल्ट्स पाहिलेत की ज्यांना ज्यावेळेस त्यांनी वजन कमी केलं, एक्झरसाईज केल्या, बऱ्याच वेळेस मी असे पेशंट्स पाहिलेत आणि ते ट्रीट पण केलेत, म्हणजे खूप शिक्षित असलेले, खूप म्हणजे आपण असं म्हणतो की म्हणजे एकदम चांगले ॲफ्लुएंट असे पण लोक, त्यांना जेव्हा आपण मार्गदर्शन करतो आणि याच्यामध्ये ते लक्षात येतात तेव्हा त्यांना चांगले मुलं पण झालेले आहेत आणि मग त्यांचं सगळं वंध्यत्व निघून जाऊन आणि आता ते खूप हॅपी पण आहेत. मी आज म्हणजे काही काही तरी तुमच्याच ह्याच्यामधले पेशंट ह्याच्यामधले मीडियामधले की त्यांचे मुलं आता 10 वर्ष 12 वर्ष असे आहेत.
फील्डमधले.
मग त्यामुळे नुसत्याच गोळ्या खाणं मला वाटतं की याच्यावर काही उपयोग नाही आहे. आणि जे डेफिशियंट आहेत ते स्त्रीरोग तज्ज्ञांना विचारून त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. आता काही हार्मोन्सचे मी इथं नावं घेत नाही, काही त्यांचे हे असतात म्हणजे नावं किंवा मार्केटिंग आपण घेऊ शकत नाही इथे, पण आपण त्याच्यामध्ये त्या गोळ्या घेऊन मग त्याच्यासोबत हे पण करू शकतो. पण जर तुम्ही आहार आणि जर समजा एक्झरसाईज नाही केलं आणि जर नुसत्याच गोळ्या घेतल्या तर मग ही समस्या कमी होण्याचं फार हे आहे ते म्हणजे मग ते त्रासच होऊ शकतं.
त्रासाचं होऊ शकतं.
आणि आपण का नाही घ्यायचं? तरुण वयामध्ये आपण आपल्या शरीराची काळजी घेताना जर आपण अतिरिक्त चरबी काढण्यासाठी जर आपल्याला एक्झरसाईजने आपलं मन पण चांगलं होतं आणि चांगल्या गुड ॲक्टिव्हिटी पण आपण त्याच्यामध्ये करतो. तुम्ही तुमचे छंद पण जोपासले पाहिजेत की जसं समजा कोणाला गाण्याचं आहे किंवा डान्सचं आहे, कोणी झुंबाला जातं, कोणी स्विमिंगला जातं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमुळं एक आपण जे म्हणतो सर्वांगीण पद्धतीचं जे की आपल्या आयुष्याला गरजेचं आहे तसं संतुलन आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. नुसतं गोळ्यावर टिकून आपण राहणं योग्य नाही.
PCOD आणि PCOS असतील जर का किशोर वयात झाले असतील आणि त्याचे औषधोपचार सुरू असतील तर महिला म्हणजे किशोरवयीन मुलीचं जेव्हा लग्न होतं तेव्हा तिला वंध्यत्व येतं किंवा तिला बाळ होण्यामध्ये अडचणी येतात, कन्सीव्ह होण्यामध्ये अडचणी होतात का? जरी औषधोपचार झालेले आहेत याच्या आधी ट्रीटमेंट घेतल्याचा परिणाम होतो का असं विचारायचं आहे मला.
नाही नाही, तसं काहीच होत नाहीये. कारण त्या जेव्हा लग्न होतं तेव्हा लग्न झाल्यानंतर पण काही हार्मोन्स समजा इम्बॅलन्स असतील तर ते बॅलन्स म्हणजे होण्याच्या ह्याच्यामध्ये असतात समजा त्याच्यामध्ये पण, आणि त्यावेळेस ॲक्टिव्हिटीज वगैरे वाढल्या, त्याच्यामध्ये तिने एक्झरसाईज केलं, ट्रीटमेंट घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये काही हे होत नाही म्हणजे वंध्यत्वाचं. पण जर समजा आपण जे जे हार्मोन्स बघतो किंवा त्याच्यामध्ये आपण बघितलो की फर्टिलिटीमध्ये काय होतं की जेव्हा हा स्पर्म आणि ओव्हुलेशन चांगलं व्हायला पाहिजे, जे PCOSमध्ये थोडंसं होत नाही, तर त्यासाठी आपण ते अंड वाढण्यासाठी गोळ्या देऊ शकतो आणि ते अंड फुटण्यासाठी पण आपल्याकडे गोळ्या इंजेक्शन आहेत, ते देऊन प्रेग्नन्सी त्याच्यामध्ये राहू शकते.
PCOD आणि PCOS असलेल्या मुलींना किंवा महिलांना पुढे कॅन्सरची शक्यता असते, धोका असतो, म्हणजे कॅन्सरची ही सुरुवात असते असा एक समज लोकांमध्ये आहे.
बरोबर आहे.
तर हे खरोखर तसं आहे की काही वेगळं आहे?
नाही, कसं आहे माहिती आहे का, म्हणजे PCOS असलं, PCOD असलं म्हणजे कॅन्सरच होतो असं नाही आहे. ते बऱ्याच वेळेस ते गुगलवर जातात, लिटरेचर घेतात आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या की ऑथराईज वेबसाईटवर पण नसतात आणि त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं. तर मला असं वाटतं की आपण आपलं जर वजन नियंत्रित ठेवावं, PCOS PCODचा आपण ट्रीटमेंट पण घ्यावी. आणि असं जरुरी नाही की एकदा PCOD झालं किंवा PCOS झालं म्हणजे आयुष्यभर तेच असेल असं नाही आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये नॉर्मल पण हार्मोन्स येतात आणि तुम्ही नॉर्मल पण जीवन जगू शकता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जरी काही ठिकाणी त्यांनी ते असं असोसिएशन केलेलं असलं तरी मला असं वाटतं की ते आपण डोक्यात न घालता आपण त्याच्यामध्ये उपचार घेतले पाहिजेत आणि त्याच्याने कॅन्सर होईल अशी भीती आपल्या डोक्यातून प्रथमतः काढून टाकली पाहिजे.
उपचार घेतले पाहिजे आणि
कारण तो एकच फॅक्टर नाही की ज्याच्यामध्ये स्त्रियांना कॅन्सर होतो, दुसऱ्या बऱ्याच गोष्टी असतात. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आपण PCOS PCODला असं म्हणणं मला असं वाटतं की योग्य नाही.
PCOD आणि PCOS ह्या ज्या म्हणजे दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अनेकदा शस्त्रक्रियेची आवश्यकता असते असं म्हटलं जातं. तर खरोखर ही शस्त्रक्रिया करावी लागते का आणि केव्हा करावी लागते?
नाही, मला वाटतं की रुटीनली आपले जे पेशंट्स असतात तर त्याच्यामध्ये शस्त्रक्रियेची गरज नसते. पण जर समजा काही मोठी सिस्ट झाली असेल आणि एखाद्या वेळेस तिला जर समजा वंध्यत्व येत असेल समजा आणि त्याच्यामध्ये त्यांना ती सिस्ट त्या पंक्चर कराव्या लागत असतील किंवा त्याच्यातून काही समजा कोर काढून घ्यायचा असेल तर फार रेअरली आजकाल लोक म्हणजे ते करतात. म्हणजे सिस्ट खूप मोठ्या आहेत, त्याच्यानंतर त्याचं अंड फुटतच नाही, अंड बनतच नाही आणि ते जर आपल्याला काढायचं असेल की ज्याला आपण कधी कधी त्या सिस्ट पण त्या हे लॅप्रोस्कोपीने आपण त्याच्यातून ते काढून घेऊ शकतो. ओव्हरीचा पार्ट तर आपण काढून घेत नाही, पण जर सिस्ट मोठ्या होत असतील तर त्याला आपण त्याच्यासाठी छोटीशी शस्त्रक्रिया असते ती करता येते, पण ती जेव्हा गरज लागेल तेव्हाच. पण शस्त्रक्रिया कधीही किशोरवयीन मुलींना त्या शस्त्रक्रियेसाठी त्यांनी जाऊ नये, त्याचा काही उपयोग नाही आहे त्याच्यामध्ये, त्यांच्या वयामध्ये ते होत नाही. पण वंध्यत्व येताना जर समजा ही समस्या अडचणीत जात असेल आणि ह्या समस्येमुळे खूप अशा मोठ्या सिस्ट वगैरे होत असतील आणि अंडे बनत नसतील तर त्याच्यामध्ये आपण त्याचा एक उपचाराचा भाग म्हणून आपण तो करू शकतो, शस्त्रक्रिया.
शस्त्रक्रिया करू शकतो. तर आपण डॉक्टरांकडनं जाणून घेतलं ते म्हणजे की PCOD आणि PCOS या गोष्टी जितक्या गुंतागुंतीच्या आणि क्लिष्ट दिसतात तर त्या तितक्या नाही आहेत, त्याला घाबरून जाण्याची गरज नाही.
गरज
किशोर वयामध्ये तुम्ही त्याच्यावर उपचार घेऊ शकता आणि त्यानंतर सुद्धा बाळ होऊ शकतं. आणि या PCOD किंवा PCOS असलेल्या मुलींना किशोर वयातल्या पुढे कॅन्सर होतोच असं नाहीये.
असं नाही
आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे की प्रत्येकाला शस्त्रक्रिया करावी लागते असं नाही, पण त्यासाठी योग्य डॉक्टरचा सल्ला आणि त्याचबरोबर आहार आणि योग्य व्यायाम या दोन गोष्टी आहेत की ज्याच्यातनं तुम्हाला हे त्रास होऊ नयेत यासाठीची काळजी घेता येऊ शकते.
नाही.
धन्यवाद डॉक्टर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.
Thank you,
प्रेक्षकांना आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तसंच Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
thank you.